सरकारने अद्याप द्राक्ष उत्पादक बागायतदार शेतकऱ्यांचे पंचनामे देखील केलेले नाहीत. प्रत्येक एकरामागे चार लाखांचा खर्च द्राक्ष उत्पादकांना करावा लागतो. यंदा एक रुपयाही भाव मिळत नसल्याची परिस्थिती आहे. या पार्श्वभूमीवर द्राक्षाला एकरी एक लाख मदत द्यावी अशी मागणी आमदार सुमनताई आर आर पाटील आणि आमदार रोहित पवार रोहित पाटील यांनी शुक्रवारी विधानभवन परिसरात प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींशी बोलताना केली. गेली चार ते पाच वर्षे सातत्याने निसर्गाची अवकृपा झाल्यामुळे द्राक्ष बागायतदार शेतकरी पूर्णतः हवालदिल झालाय. याच मुद्द्याकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी सडके गळके द्राक्ष हातात घेऊन आमदार सुमनताई आर आर पाटील आणि आमदार रोहित पवार, राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचे नेतृत्व रोहित पाटील, प्राजक्त तनपुरे यांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन केले.
खरं तर तासगाव कवठे महांकाळ या भागामध्ये तिथं असणाऱ्या तहसीलदारांशी आमदार ताई बोलल्या, चर्चा केली. युवा संघर्ष यात्रेमध्ये चालत असताना रोहित आबा माझ्याबरोबर होते, त्यांना अनेक फोन आले, त्यांनी सुद्धा आपापल्या पद्धतीने तिथं विषय मांडण्याचा प्रयत्न केला. पण जर पंचनामाच केले जाणार नसतील तर तिथे असणाऱ्या शेतकऱ्याला न्याय कसं मिळणार? मग शेतकरी हा हवादिल झालेला आहे, त्याला अडचणी खूप आहेत. आणि मग अशा पद्धतीने तिथं असणाऱ्या ज्या काय बँका आहेत, सहकारी बँका असतील, इतरही नॅशनलाइज बँका आहेत, त्यांनी आता वसुलीचा तगादा लावलाय. तो वक वसुलीचा तगादा हा कुठेतरी थांबला पाहिजे, पंचनामे झाले पाहिजे आणि प्रत्येक शेतकऱ्याला कमीत कमी एकराला एक लाख रुपये मिळालं पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची मागणी आहे. तसंच ताईंनी अजून एक विषय मांडलाय, तो म्हणजे कर्जमाफी झाली पाहिजे. जर तीन वर्ष आमच्या या द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याला जर अडचण असेल, नुकसान झालं असेल, तर त्यांनी घेतलेलं लोन जे कर्ज आहे ते त्यांना परतफेड करता येणार नाही. त्यामुळे त्या शेतकऱ्याला आणि सगळ्या शेतकऱ्याला कर्जमाफी झाली पाहिजे. त्याच्याचबरोबर विमा द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याला मिळत नाही, त्याच्यामध्ये काही तांत्रिक अडचण आहेत, काही महिन्याचा विषय आहे. एक ऑगस्ट पासून नंतर जे काही प्रोग्राम असतो कापणीचा आणि त्याच्यामध्ये जे काही तांत्रिक अडचणी आहेत ते मार्गी लावल्या पाहिजे. त्यामुळे विमा कंपनीकडनं न्याय मिळत नाही, शेतकऱ्याकडनं न्याय मिळत, सरकारकडनं न्याय मिळत नाही, मग या शेतकऱ्याला करायचं काय असा प्रश्न हा आम्हा सगळ्यांना आहे. आज कृषी मंत्र्यांना आम्ही भेटू, मुख्यमंत्र्यांना आम्ही भेटू, उपमुख्यमंत्र्यांना आम्ही भेटू, पण आमच्या द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याला न्याय हा मिळाला पाहिजे. कवठे महांकाळ असेल, तसंच सांगली भाग असेल, त्याच्याचबरोबर तासगाव असेल, इतरही ज्या ज्या ठिकाणी द्राक्ष उत्पादक शेतकरी आहेत त्यांना न्याय हा मिळाला पाहिजे. आणि शेतकऱ्याचं आज जे नुकसान झाले, आज या द्राक्षाला एक रुपया सुद्धा मिळणार नाही. जे भाव वाढत होते ते आता पडलेले आहेत आणि या द्राक्षाला कुणी एक रुपया सुद्धा देणार नसेल तर आणि तीन तीन लाख रुपये एकरी खर्च करून लोकांनी जर द्राक्ष काढण्याचा विचार तिथं करत असेल, नाही तर पीकच काढून टाकण्याचा विचार करत असेल तर तीन लाख एकरी खर्च झाला आणि त्याच्यावर जर तुम्ही फवारणीचा खर्च घेतला, अजून इतरही खर्च घेतला, लेबरचा घेतला तर तो कितीतरी लाख जातो.
लोकांनी काढून टाकले बागाला.
त्यामुळे या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे यासाठी आम्ही सर्वजण मिळून लढणार आहोत आणि या सरकारला आम्ही जाब विचारणार आहोत की आमच्याकडे कोणी लक्ष देणार का आणि आमची द्राक्ष ही कोण घेणार. जर व्यापारी घेणार नसेल तर सरकारने या द्राक्षाचा भाव करावा आणि आम्हाला न्याय द्यावा, नाहीतर हेक्टरी तिथे एक लाख मदत आमच्या शेतकऱ्याला या बाबतीत झालीच पाहिजे.
एका एका एकराला चार लाख रुपये खर्च येते शेतकऱ्याला.
नाही नाही मदत तर झाली पाहिजे ना. जर तुम्हाला तीन साडेतीन लाख चार लाख खर्च एकराला येत असेल, आता द्राक्ष काय शेतकऱ्याचं पीक नाही का? तीन वर्ष नुकसानात आहे. आणि काय होतं, सरकार बोलतं की आम्ही तात्काळ मदत करू, अरे पण गेल्या वर्षीचीच मदत अजून नाही ना मिळाली. आणि त्याच्याचबरोबर द्राक्ष हे वेगळं पीक धरलं जातं, अरे पण हे महत्वाचं आणि शेतकऱ्याचं पीक आहे आणि अशा सगळ्यात जास्त इन्व्हेस्टमेंट जर द्राक्षाच्या पिकाला असेल आणि त्यात नुकसान झालं तर ती तुम्ही मदत का नाही देणार? पंचनामे अजिबात झालेले नाहीत. तुम्ही आमदार ताईंना विचारा, त्यांच्या मतदारसंघामध्ये एका व्यक्तीचा सुद्धा पंचनामा या बाबतीत झाला नाही. मग असा अन्याय तुम्ही का करता? तिथले काही शेतकरी शेतकरी नाहीत का? मग हे जे प्रयत्न कष्ट करून द्राक्ष उगवणारे शेतकरी शेतकरी नाहीत का? मग त्यांच्याकडे लक्ष देण्याची जरूरत नाही का? तुम्ही नाशिक भागामध्ये पंचनामा केला पण मदत किती दिले देणार आहे? तसंच दुष्काळी भागामध्ये सुद्धा द्राक्ष काही प्रमाणात केलं जातं, तिथं टँकरला तुम्ही पैसे देणार आहे का? आदरणीय पवार साहेब नेहमी नेहमी जेव्हा दुष्काळ पडायचा तेव्हा अशा फळबागाच्या शेतकऱ्याला तिथं टँकर नाही तर पाणी देण्यासाठी मदत करायचे, पण या सरकारमध्ये त्या बाबतीतलं कुणी चर्चा सुद्धा करत नाही. मग हे सरकार गेल्या वर्षीचाच पैसा देणार नसेल तर यंदा तुम्ही पंचनामे काही ठिकाणी केलेत, काही ठिकाणी केले नाहीत. अनेक शेतकऱ्यांनी आम्हाला आठशे किलोमीटर चालत असताना सांगितलं की पंचनामे झाले नाही, पण अधिवेशनात म्हणतात की झालेत. आणि मग शेतकरी खोटं बोलतोय का? गरीब कधी खोटं बोलत नसतो, नेता खोटा बोलू शकतो, सत्तेतले लोक खोटे बोलू शकतात. त्यामुळे या सरकारने खोटं न बोलता खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला मदत केली पाहिजे.
रोहित दादा, एमआयडीसी संदर्भात आता अजित पवार म्हणाले की राम शिंदे ज्या ठिकाणी सांगतील त्या ठिकाणी हे करणार एमआयडीसी.
इथे आरक्षणासाठी तीन तीन दिवसांचं चर्चासत्र होत आहे, मात्र मात्र शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती अशी एकही गंभीर चर्चा झाली नाही.
नाही, आरक्षणाचा मुद्दा महत्वाचा आहेच, त्याच्यावर चर्चा झालीच पाहिजे. तुम्ही जर काल बघितलं तर दीड वाजेपर्यंत चर्चा चालू. रोज तुम्ही दीड वाजेपर्यंत ठेवा ना, आणि त्याच्यात शेतकऱ्याचा विषय घ्या. मंत्र्यांना काय थांबता येत नाही का? का अनेक लोकांनी नेत्यांनी जेवणं ठेवली, जेवणं कॅन्सल करा आणि चर्चेला बसा. तिथे एक मंत्री असतो, पुढे आम्ही फक्त भाषणं करतो आणि एकच मंत्री ऐकणार असेल तर सरकार पण हे मुद्दे कळणार आहेत का आम्ही काय मांडतो? आता हा विषय कितीतरी दिवस ताई मांडण्याचा प्रयत्न करत आहे, पण त्याच्याकडे लक्षच जात नाही. सरकार बोलायलाच तयार नाही. शेतकऱ्याचा कुठला विषय या सरकारने मार्गी लावलाय? चर्चा झाली का? एनडीआरएफ नॉर्मच्या चार पट मदत ही शेतकऱ्याला द्यावी असं आम्ही म्हणतोय, पण हे सरकार काय म्हणतं, आम्ही तीन हेक्टर केलं, तीन हेक्टर. आज तीन हेक्टर जमीन आहे का शेतकऱ्याकडे या महाराष्ट्रामध्ये? आपण जर बघितलं कोणाकडे एक हेक्टर आहे, अर्ध हेक्टर आहे, दीड हेक्टर आहे. मग तुम्ही तीन हेक्टर म्हणजे फसवताय शेतकऱ्याला. तीन हेक्टर म्हणजे साडेआठ हजार जिरायत भागाला इंटू तीन हेक्टर. आणि पण तीन हेक्टर जमीनच नसेल तर शेतकऱ्याला मदत कशी मिळणार? त्याच्यापेक्षा प्रत्येक शेतकऱ्याला चार पट मदत द्या. एक हेक्टर असेल तर आठ हजार गुणिले चार, जर समजा दोन हेक्टर असेल तर आठ हजार गुणिले चार गुणिले दोन, अशी मदत करायला काय हरकत आहे?
पण दादा, आता दादा अजित दादा म्हणतायत की ज्या पद्धतीने एमआयडीसी आहे ती एमआयडीसीची जागा.
बोलतो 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 हा आम्ही मुख्यमंत्री साहेबांना आज भेटू असतील तर, उपमुख्यमंत्री साहेबांना भेटतो असतील तर, कृषी मंत्री साहेबांना भेटू असतील तर, पण आम्ही कुठल्या ना कुठल्या तरी मंत्र्याला भेटून याच्यावर ठोक असा निर्णय घेण्यासाठी त्यांना विनंती करू. आणि विनंतीला मान नाही दिला तर शेतकऱ्याच्या वतीने जे काय करायचं असेल, आंदोलन असू नाही तर काही इतर गोष्टी, ते शंभर टक्के आम्ही सर्वजण करू. कारण का आम्ही शेतकरी, कष्टकरी, युवांसाठी लढणारे कार्यकर्ते आहोत, आमदार आहोत. आम्हाला आमदारकीपेक्षा लोकांचं हित जास्त पडलेलं आहे, त्यासाठी जे काय करायचं ते आम्ही सर्वजण करू.
आजच्या एका वृत्तपत्रामध्ये बातमी आहे, मागील दहा महिन्यात चोवीसशे अठ्याहत्तर शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. सर्वाधिक या विदर्भातल्या अमरावतीमध्ये आणि मराठवाड्यात, दुसरा नंबर मराठवाड्यात आहे. कसं बघताय याकडे?
मराठवाड्याच्या बाबतीत एका माजी अधिकाऱ्यांनी, तुम्ही जर बघितलं असेल तर गेल्याच अधिवेशनामध्ये एक रिपोर्ट सादर केला होता की दोन अडीच लाख शेतकरी आज आत्महत्या करण्याचा मराठवाड्यामध्ये विचार करत आहेत. काय झालं त्या रिपोर्टचं? झाली का त्याच्यावर चर्चा? निघालं काय सोल्युशन? गेलं का कोणी शेतकऱ्यापाशी? आता मराठवाड्यामध्ये तशी परिस्थिती आहे, विदर्भामध्ये कदाचित ती जास्त असेल. मग हा प्रश्न सरकारला नाही पडला का की फक्त विदर्भात मराठवाड्याचाच रिपोर्ट एवढं म्हणत असेल, अरे विदर्भामध्ये जाऊन बघा, काय पडलं नाही यांना? दहा महिन्यामध्ये जर चोवीसशे आत्महत्या केल्या जात असतील, त्याच्यावरूनच तुम्ही समजून घ्या की प्रत्येक दिवशी किती आत्महत्या चालल्यात. म्हणजे पंधरा आत्महत्या जर दिवसाला चालू असेल आणि त्याच्याबद्दल कुणीच चर्चा करायला तयार नसेल आणि मार्ग काढायला तयार नसेल, तर ह्यांना शेतकऱ्याचं नाही पडलं, युवकांचं नाही पडलं, तर पडलंय कोणाचं? तर मंत्र्यांचं पडलंय आणि पदाचं आणि फंडचं पडलंय, बाकी काही पडलेलं नाही.
सीएम आणि दोन्ही दोन्ही डीसीएम जे आहेत आज दिल्लीला जाणार होते.
दादा, अजित दादा डायरेक्ट म्हणतायत की ज्या पद्धतीने एमआयडीसी जी आहे ती,
सीएम आणि दोन्ही डीसीएम आज दिल्लीला जाणार होते शेतकऱ्यांचे प्रश्न आणि आरक्षणाच्या मुद्द्यावरती, पण तो दौरा रद्द झालाय.
अरे ते कॅन्सल केलं.
कसं बघताय याकडे?
काय ते वेगळं राजकीय कार्यक्रम त्यांना लागले असतील, त्यामुळे राजकारणाला महत्व देऊन जर ते इथं थांबले असते तर ते योग्य नाही. दिल्लीत जाऊन तुमचं सरकार आहे, ट्रिपल इंजिन हिथं आहे, मोठं इंजिन तिथं बसलंय आणि तिथून सपोर्ट केल्याशिवाय हे इंजिन हालत नाही. त्यामुळे केंद्रात जावा, आरक्षणाचा मुद्दा केंद्रातूनच मार्गी आपण लावू शकतो. त्याच्याचबरोबर शेतकऱ्याला मदत तुम्ही चाळीस तालुक्याला ची चाळीस तालुक्याची फाईल वर पाठवली, बाकीच्या तालुक्यांचं काय का अडले? आणि मग मग सगळ्याच तालुक्याची फाईल तिथं हे करून एनडीआरएफचा जो नॉर्म आहे त्या चारपट मदत कशी मिळेल हे बघा. तुम्ही जर बघितलं तर आता काही राज्यांना मोठे मोठे प्रोजेक्ट केंद्र सरकारने दिले, त्यात महाराष्ट्राचं नाव नव्हतं. मग काय करताय ट्रिपल इंजिनचं, काय करताय भाजपच्या सरकारचं? मुद्दामून केंद्रातले लोक गुजरातला महत्व देत आहेत आणि महाराष्ट्राचं महत्व कमी केलं जात आहे. मग हा अस्मितेचा विषय नाही का? मराठी अस्मिता आपल्यात नाही का? मराठा मराठी धर्म कुठं गेला? तर अशा पद्धतीने मराठी लोक जे काही नेते आहेत, आज सत्तेत आहेत, त्यांना जर गुजरातचं जास्त पडलं आणि महाराष्ट्राचं पडलं नसेल तर त्यासाठी प्रयत्न करा ना, त्यासाठी तुम्हाला निवडून दिले. आणि मग सत्ता बदल जर तुम्ही महाराष्ट्रासाठी केला असेल तर कुठं गेलं महाराष्ट्राचं हित? नुसतं रोड करून होत नसतं, आपल्याला मोठे प्रोजेक्ट आणणं महत्वाचं आहे, नोकरी देणं महत्वाचं आहे. पण हे सरकार झोपलेलं सरकार आहे. आणि मला असं वाटतं की ज्या पद्धतीने अधिवेशन हे मुंबईत घेतलं जातं, नागपूरला घेतलं जातं, थोड्या दिवसांनी हे अहमदाबादमध्ये सुद्धा घेतलं जाईल. असं हे भाजप सरकार काम करतंय. महाराष्ट्राचं पडलं नाही पण गुजरातचं शंभर टक्के भाजपला पडलंय असं आमचं सगळ्यांचं मत आहे.
आरक्षणासंदर्भात अजूनही उत्तर सत्ताधाऱ्यांनी दिले नाही, मुख्यमंत्र्यांनी दिले नाही. आता जरांगे पाटील म्हणतात सतरा डिसेंबर पर्यंत सांगा नेमकं तुम्ही काय केलं, नाही तर तुमचा आणि आमचा संबंध संपला. तुमचं काय म्हणणं आहे की उत्तर द्यायला हवं, कारण चोवीस डिसेंबरची एक अल्टिमेटम दिलं आहे.
खरं तर चोवीस तारीख का धरली हेच आम्हाला माहीत नाही. अधिवेशन जर वीस बावीस तारखेला संपणार असेल तर मग तुम्ही तारीख देताना वीस बावीसचीच द्यायची. मध्ये मुख्यमंत्री साहेब बोलत असताना अधिवेशनातच त्यांनी एखादी घोषणा केली असती. आमच्या सगळ्यांचं काय मत आहे की चार वेळा हा विषय आरक्षणाचा कोर्टात गेला. कोर्टात जाऊन शेवटचं म्हणजे आता नजीकच्या काळामध्ये गायकवाड आयोग हे लेटेस्ट आयोग आहे, <clears throat> त्याच्यावर सुप्रीम कोर्टाने ताशेरे ओढलेले आहेत, त्याचा अभ्यास करा आणि मग मग स्पेसिफिक कंडिशन काय याचा अभ्यास करून ते आरक्षण कसं मार्गी लावता येईल हे आपल्याला कुठेतरी जातीय जनगणनेच्या मदतीने करता येईल. तेवढा वेळ नसेल, एकच पर्याय राहतो केंद्र सरकार. केंद्र सरकारकडे जाऊन ईडब्ल्यूएस कोटा कसा पन्नास टक्क्याच्या पुढे जाऊन तुम्ही दहा टक्के दिला तसं तुम्हाला आरक्षण देता येईल. पण धाडस नाही ना या सरकारचं केंद्राकडे जाऊन बोलण्याचा. त्यामुळे तुम्ही सोल्युशनवर चर्चा करा, बाकी तुम्ही काय बोलू नका. आमचं मत काय, पाच मिनिटाचं भाषण करा, पण तुम्ही आरक्षण कसं देत आहात आणि ते कोर्टात कसं टिकणार आहे ह्याच्यावर बोला. कारण का आतापर्यंत कोर्टात जाऊन नेहमी नेहमी आरक्षण कॅन्सल झालेलं आहे आणि काही सत्तेतलेच लोक कोर्टात जातात आणि तिथं जाऊन आरक्षण थांबवतात. त्यामुळे कोर्टात टिकणारं आरक्षण हे आम्हा सगळ्यांना मिळालेलं पाहिजे.
दादा, अजितदादा म्हणतायत की एमआयडीसी आहे ते राम शिंदे सांगतील त्याच ठिकाणी होणार.
खरं ना म्हणू अजितदादा, तुम्ही एमआयडीसी जर माझ्या मतदारसंघामध्ये करत असाल तर जिथं राम शिंदे म्हणत आहे तिथंच करा. फक्त विनंती आहे हजार एकराची असू द्या. त्याच्याच बरोबर विनंती अशी आहे की त्याला फॉरेस्टची कुठली अडचण येऊ नये, नाहीतर तुम्ही एमआयडीसी अशा ठिकाणी कराल की तिथं फक्त गोडाऊनच बांधावे लागतील. आम्हाला तिथं मोठ्या मोठ्या कंपन्या आणायच्या आहेत, फॅक्टऱ्या आणायच्या आहेत, युवांना नोकऱ्या द्यायच्या आहेत, हाताला काम द्यायचंय. त्यामुळे दादा तुम्ही राजकारण करत नाही असं अनेक लोक म्हणायचे पूर्वी, आज ते सिद्ध करून दाखवा की तुम्ही राजकारण करत नाही. खऱ्या अर्थाने आम्ही जी जागा दाखवलेली आहे तिथं जर तुम्हाला ते योग्य वाटत असेल तर तो उपमुख्यमंत्री आहात, तुम्ही राजकारण न करणारे नेते आहात असं पूर्वी आम्ही सर्वजण म्हणायचं, तर तुम्हाला सिद्ध करण्याची आता संधी मिळाली. मी जर योग्य बोलत असेल तर तुम्ही योग्य बोला आणि तिथंच जागा द्या. राम शिंदे जर योग्य म्हणत असेल तिथं तुम्ही द्या, पण एमआयडीसी द्या, पण अशी द्या की जिथं मोठ्या कंपनी येऊ शकतील आणि कुठेही हजार एकराच्या कमी एमआयडीसी देऊ नका. एवढीच विनंती मी अजितदादांना करतो, सरकारला करतो आणि जे कोणी राजकीय हस्तक्षेप या एमआयडीसी मध्ये मतदारसंघातला करतायत त्यांना मी विनंती करतो.
दादा दादा
मागच्याच वर्षी आपण हिवाळी अधिवेशनामध्ये पायऱ्यावर आंदोलन केलं द्राक्षासाठी. आताही एक वर्ष होते, म्हणजे अजूनपर्यंत न्याय का मिळत नाही द्राक्षावर?
असा निर्णय घ्यावा लागेल, अधिवेशनात यायचंच नाही. आमदार झाल्यानंतर रस्त्यावर उतरावं लागेल आणि रस्त्यावर आंदोलन केल्यानंतर कुठेतरी लोकांना तरी कळेल हे सरकार काय करत नाही, अधिवेशनामध्ये बोलून देत नाही. आता हा द्राक्षाचा विषय प्रलंबित आहे, कोण बोलतोय ह्याच्यावर? झालंय का? मुख्यमंत्री काय बोललेत का? का कृषी मंत्री बोललेत का? एखादा मंत्री या द्राक्षाच्या शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन, शेतात जाऊन काय अडचण आहे हे समजून घेतलंय का? बघितलं का तुम्ही टीव्हीवर? नाही तर कुठेही नाही. यांना काय वेळ होता म्हणून नाशिकमध्ये, नागपूरमध्ये कुठल्या तरी एका शेतकऱ्याच्याकडे तुम्ही जाता आणि वेळ मिळेल तेव्हा तुम्ही जाता का? खऱ्या अर्थाने जेव्हा शेतकऱ्याकडे वेळ राहिला नाही अशी परिस्थिती आहे, आत्महत्या करण्याचा शेतकरी विचार करत आहे आणि तुम्ही शेतकऱ्यापाशी आणि लोकांकडे जात नसाल आणि हवादिल जर या सगळ्या शेतकऱ्याला तुम्ही ठेवत असाल त्याचा निषेध आम्ही सर्वजण करतो आणि त्यासाठी म्हणजे शेतकऱ्याच्या वतीने आम्ही लढत राहू, तुम्ही सत्तेसाठी लढत राहू, एवढंच आम्ही सगळे इथं बोलू.
दादा, हिंदी में जानना चाहेंगे, मराठा आरक्षण पे चर्चा चल रही है, ऐसे में जो मुख्यमंत्री हैं, डी सी एम हैं, वो बार बार दिल्ली जा रहे हैं, क्या कहेंगे? आपका भी आंदोलन किया गया, युवाओं के जो इश्यूज हैं उन पर कोई ध्यान दे रहे हैं?
देखो, कल डेढ़ बजे तक हम सब विधानसभा में थे, वहां पे चर्चा सुनने के लिए एक मंत्री थे, वो भी शायद कंप्यूटर पे कोई और चीज देख रहे थे, अच्छी चीज, एक आध बातमी देख रहे थे, न्यूज देख रहे थे. हमारा सबका क्या कहना है, अगर हम महत्वपूर्ण विषय पर जब बात करते हैं तो वहां पे मिनिमम पांच से छह मंत्री होने चाहिए. मंत्री खाना खाने के लिए या जो डिनर पार्टी होते हैं उसके लिए वो जाते हैं और हम वैसे ही बात करते रहते हैं. मतलब हम दीवारों से बात करने के लिए अधिवेशन में नहीं आए, हम सत्ते में जो मंत्री है उनसे बात करने के लिए आए. अगर हमारा कहना कोई सुनने ही नहीं वाला तो हम बात क्यों करें? मतलब सिर्फ वीडियो के लिए करें या मतदार संघ में वीडियो भेजा, हमने देखो बात की, विषय खत्म हुआ, वैसे नहीं होता। उसको एडवर्टाइजमेंट कहते हैं, उसको सिर्फ शोशा कहते हैं, उसको मूवी कहते हैं। हमको रियल इश्यूज पे बात करनी है और ये आरक्षण का विषय ये रियल इशू है, उस पर बात करते होते उस पर सोल्यूशन चाहिए, सिर्फ भाषण नहीं चाहिए।
दादा, डेवलपमेंट प्रोजेक्ट्स गुजरात जा रहे हैं, सिर्फ रास्ते बनाने का काम कर रही है सरकार, आप क्या कहना चाहेंगे?
बॉस, अगर आप देखें, एक रिपोर्ट है, वो रिपोर्ट ऐसा है कि लोन लोन बैकिंग कर <clears throat> की हुई इन्वेस्टमेंट सबसे ज्यादा कौन से राज्य में आई, तो सबसे ज्यादा उत्तर प्रदेश में आई, चौवालीस हज़ार करोड़। और सबसे कम कौन से राज्य में आई, तो महाराष्ट्र में आई, आठ हजार करोड़। मतलब चौवालीस हज़ार करोड़ ये उत्तर प्रदेश को जा रही है, सैंतीस हज़ार करोड़ ये अगर गुजरात को जा रही है और महाराष्ट्र को आठ हजार करोड़ आ रही है। मतलब महाराष्ट्र एक नंबर का राज्य हर वक्त रहता था, अभी नीचे से एक नंबर का अगर हो रहा है तो उसके बारे में बोलना चाहिए। मतलब बीजेपी के सरकार ने ये कहना चाहिए कि यहां पे अगर आप देखें कि महाराष्ट्र के हित में ये सरकार विचार कर रहा है या गुजरात के बारे में, तो महाराष्ट्र का जो बीजेपी का सरकार है वो गुजरात के बारे में ज्यादा विचार कर रही है और महाराष्ट्र के बारे में नहीं कर रही।
मुंबई और नागपुर में असेंबली सेशन होता है, इसको लेकर आपकी क्या भूमिका है? आपने मराठीत सांगितलं की अहमदाबादला होत अधिवेशन जे होतंय ते हिंदी.
हाँ, मराठीत बोलू? नहीं नहीं, ये अधिवेशन जो हो रहा है, एक तो नागपुर में क्यों होता है, तो जो विदर्भ के शेतकरी है या जो युवा है उनके बारे में इस अधिवेशन में बात होनी चाहिए। बंबई में जब होता है तो रेस्ट ऑफ महाराष्ट्र, लेकिन यहाँ पे अगर आप देखें तो यहाँ पे विदर्भ के बारे में कोई चर्चा नहीं कर रहा और जो इंपॉर्टेंट प्रोजेक्ट है वो सब गुजरात में जा रहे हैं। अभी वो अगर गुजरात में जा रहे हैं तो that means Maharashtra के दम पे जो प्रोजेक्ट यहाँ पे आने चाहिए वो गुजरात पे दिए जाते हैं। तो शायद अभी तीसरा अधिवेशन अहमदाबाद में हो सकता है ये बीजेपी के टाइम में। तो एक अधिवेशन बंबई में, एक विदर्भ में मतलब नागपुर में, और तीसरा ये अहमदाबाद में होगा। ऐसी परिस्थिति आ जाइए।
दादा, एक.
नवीन घडामोडींसाठी युवा पर्व न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. संपादक हसन तांबोळी, चौऱ्याऐंशी एकोणसाठ साठ पन्नास सत्तेचाळीस. उपसंपादक प्रतिभा रणजित नलवडे, कार्यकारी संपादक त्रिवेणी माने.